हे तू तर काढतो बाबा. हे मम्मीचा कॅमेरा का पण चालू? बाबा. कुठून चालू होणार आता सांगू नाही शकत.
नाही सांगू शकत. सगळ्यांचा कॅमेरा चालू आहे, बोलताना विचार कर.
गाईज, माझी बहीणने एकदम एकदम खतरनाक मध्ये ब्लॉग बनवला भाई, तिला सपोर्ट करा लवकर लवकर. आणि नक्की सांगा मी कसं वाटतं.
करा, करा. हा नमी.
तू भारी दिसतोय एनी टाइम.
हा.
कसं राहणार आम्ही सगळे?
हो ना.
यार, एकाने जागली जागा घेऊन टाकली.
वाटलं होतं.
काय नाव आहे?
गुड मॉर्निंगच आला, गुड मॉर्निंग नाही आहे. आता वाजले 12 वाजलेले आहेत ना, माझ्या तोंडामध्ये गुड मॉर्निंगच आला. आता आम्ही चाललेलो आहेत रोहाला, चाललेलो आहेत सगळीजणं ना. आईसा तर माझी वाट बघताना खूप पिसाळलेले आहेत आईसा, का मग आमची तयारीच होत नाही. मुलं शाळेतून आली तेव्हा त्यांची आंघोळ डबल केली, त्यांची तयारी करताना खूप उशीर झाला. आईसा, आईने दोनदा मला कॉल केलेले आहेत. चला आता आपण तिकडे जाऊनच आता भेटू. आता आईसा आलेले आहेत, सगळं तर रेडी झालेलं आहे, बॅगा बिगा तर भरलेल्या आहेत, जीविका बी माझी रेडी झालेली आहे. चला आता तिकडे जाऊनच भेटू. आम्हाला टाईम झालाय ना, इथं गेट पडलाय. हां, इथं गेला टाइमपास आमचा. इथं माझी वाट बघतात मगाचपासून, टायमावर गेट पडलाय. ही आमची ट्रेनची पटरी आहे. बघा, येताना मी इकडेच उतरते. पूजा बी आमची पिसाळली, जाम पिसाळली. हा, चल चल चल, ये बा अवतार बघ, गाडी बघा झाले. पकड गाडी, तिकडे येताना चल, ते गाडी ठेवायला. हे पकड, माझी बॅग तर पकड. हा भाऊ, आई पाण्याची बॉटल आणली, आता पाणी बी प्यायला पाहिजे बाबा, भरपूर गरम करते. आणि हा आमचा आहे पेन. पेनला आता आम्ही थांबलेलो आहेत. पेन आहे नाही, वडकलला, वडकलला आलोय, पेनला नाही, वडकलला आलोय. आम्ही वडापाव खाऊन घेता आणि अजून जाम लांब जायचं आहे, इथं खूप लांब आहे ना.
मी बघा आठ आठ वडापाव खाता हो बघा.
<laughs> किती खाता? आठ आठ.
ए, नाही रे बाबा, काय म्हणतो टाकू तू हे रे.
उतरलेले आहेत आणि इकडून वहिनी सुद्धा आलेली आहे. तर आमची पोरा बी उतरतात. हे उतरा चला, उतरा चला. हे बघा, ही बी वाटतं आताच पोहोचली. हा, इथं प्रिया आहे, सगळी मंडळी आलेली आहे. इथं बघा. आणि बघा, नवरीच्या हळद लावतात आणि हा नवरीचा भाऊ आणि आई.
कशी वरती बसलेत, यांना खाली बसता येत नाही ना यांना. यांना खाली बसता येत नाही. डबल सीट माणसं आहे, डबल सीट, म्हणून त्यांना खाली बसता येत नाही. आता आम्ही दोघी जणी बसलेलो आहे जेवायला, पूजा आणि मी. तुम्ही बी या जेवायला. किती वाजले? किती वाजले आपल्याला जेवायला? 2 वाजले. चला, आता आम्ही जेवून घेतो आणि मग हे बघा, आता यांना या चिंबोऱ्या भेटतीन इकडं. चिंबोऱ्या शोधायला आले तर. हा, ए बाबू, इथं नाही चिंबोऱ्या भेटत. माझ्या बाबूला चिंबोऱ्यांची लय आवड. ते पावसाच्या पूर्ण भरते इकडं. ऐ, हे बघ, इकडं आले तुम्ही लग्नाला, हल्दीला आले का कशाला आले? हा, काय र बाबू? आता आपण डोंगरीवर जाणार आहे तिकडं. हे बघा, कसली डोंगर आहे इकडं. पण भारी वाटते हा, म्हणजे असा कधीतरी असं कुठं बाहेर गेल्यावर असं वातावरण खूप छान वाटते. हे बघा, हा मंदिर आहे त्यांचा. आपली सगळी माणसं बसली तिथं. काय हाय? मोर. मोर असतो जंगलात? तुम्ही कधी बघितला? हा, ए पूजा, मोर बोलत, मोर डोंगरीवर.
टाकीन बाय बाय टाकी. नाही नाही.
डोंगरी झाल्या ना तर तुम्ही सगळं आगाला चाललं.
वाट लावली जा. हे बघा, सगळी चाललो आम्ही डोंगरीवर मस्त आहे की. असं कधीतरी वातावरण बघितल्यावर ना खूप छान वाटतंय. हा ए पूजा, पूजा कनाल चालले कनाला. येट नाही टाकला तर बघ मी बा थांबेला का टाकीन बाई.
इकडं ओलान बसा ओलान.
बाबा, हे बघ किती मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. पावसाळ्याची तर लय भारी वाटत असेल. तिकडं नदी आहे.
ए, माझा कुठं?
तुझा बंद.
माझं तरी कार.
दाते तुझा फक्त कटकता फक्त बघ, लोक बघून पागल झाली माझ्या. हे इथे विहीर आहे आणि हापशी सुद्धा आहे.
पण आपल्याला पाणी नाही आहे, विहिरी विहिरी आटल्या, आपली आटल्या.
मग आता पाणी कुठून येत असं?
अरे मला असं वाटलं असं लग्नाला आल्या विहिरी भरतील.
विहिरी कशी भरतील? पावसाळ्याच्या भरतान त्या. ए बाबा, ही ही जीविका चप्पल नाही घातली काय नाही. ते बघ पायाला काय लागन. ए ते बघ, त्याला पाणी येते, हापशीला पाणी येतंय. चल, ऊन लागायला लागला रे बाबा. मला अगोदर उन्हामध्ये फिरायची सवय नाही. बाबा बाबा, कसला ऊन लागतंय. तेव्हा आम्ही आलो. हा वराचं झाड आहे. पहिला आम्हाला ना लहानपणीची आठवण आली. आमच्या तिकडे असा वर होता ना, त्याच्यावर आम्ही असं झोका खेळायचो. खूप छान वाटायचा. पहिलाचा नाही मजाच आता नाही. पहिला जाम मजा यायची. ही झाडं दिसत नाही, याच्यावरती आम्ही धरून झोका झोका खेळायचो ना पूजा. वारावा वारावा जायचं ती.
बाई, आवरा पाणी आहे ना, तरच पाणी तुम्हाला दाखवत आहो. हा, आम्ही हागाला ना आलो, हिचं काही विचार करू नका.
<laughs>
आम्ही बसायला आले.
हे वारा मस्त येतोय. वाव. हा.
घे, घ्या, घ्या, घ्या.
हा, घे घे घे.
ए, दे मला एक चल. हो, मला दे.
आता मी इथं बसते बाबा. बाबू, तुझ्या पायाला लागलाय. हे नको शी. हे बघ जीविका, ऐक. दे मावशीला दे बाबू, मावशीला दे. दे एक दे, एक दे. ए बाबू, बाबू दे, मावशीला दे, एक दे.
खूप म्हणजे परेशान झाले, म्हणजे खूपच परेशान झालोय. मला लय वैताग आलाय. आणि आता आम्ही आलेलो आहेत आमच्या बॅगा लिहायसाठी. आता संध्याकाळचे वाजलेत, 5:30 वाजलेले आहेत. नाही बघा, इकडे भाऊजी आलेत, ते बघा गाडी घेऊन चाललेत, कुठेतरी चाललेत काहीतरी हाणाला. मग इकडं पूजा आपले म्हणजे बॅगा आहेत ना, बॅगा काढते. टेम्पो इथं उभा केलाय. खूप बॅगा आहेत आमच्या.
आमचा उचीर धाव कापरो उचीर घे ग ते. मम्मी, कोणतं चालू?
हे बघा भाऊजी.
हे कोणतं चालू मी?
किती मस्त नजारा आहे, सगळं जंगल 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 जंगल. किती मस्तपैकी नजारा आहे, एकदम भारी वाटते. बघा, आमच्या गायत्रीचा लुक मस्त केलेला आहे, एकदम छान मस्त की. आणि पूजाचा लुक बी एकदम भारी वाटते आणि हिचा बी लुक भारी वाटते. हिने तर लुगरा लावलाय मस्तपैकी आणि तिथं नवरी फोटो काढते. बघा, सगळे मस्तपैकी मंडळी सगळे तयारी केलेली आहे.
ए, फोटो काढ.
का फोटो काढ तर माझा कोण हा.
नको ये इथं.
<laughs> ओढणी नको का? ओढणी नको. इथं आमच्या आई बसले. इथं माझ्या बनशीने मस्त कोली लुक केले, भारी वाटतं बघा, एक नंबर. बाबा, भाऊच बघा असा टकाटक आले बाबा हिरो बनून.
धीर घे, धीर घे.
इथं गायत्री आमची. जीविका, इकडे बघ. इथं आमच्या आई बसले, इकडे फोटोशूट चालू आहे. सगळे आमची मंडळी आलेली आहेत. माझे मिस्टर आहे बघ. साईडला दिवा इथं. तिथंच थंडा. गायत्री, जाम घाम फुटले तुला. हा, आमच्या आई बसले इथं निवांत. इथं अस्मिताचा लुक बघा किती छान वाटते, एकदम मस्तपैकी. प्रियाचा फोटोशूट चालू आहे.
हे तू तर काढतोय बाबा. पटकन हे मम्मीचा कॅमेरा का पण चालू बाबा, कुठून चालू होणार आता सांगू नाही शकत.
नाही सांगू शकत. सगळ्यांचा कॅमेरा चालू आहे, बोलताना विचार कर.
गाईज, माझी बहीणने एकदम एकदम खतरनाक मध्ये ब्लॉग बनवला भाई, तिला सपोर्ट करा लवकर लवकर आणि कमेंट मध्ये नक्की सांगा मी कसं वाटतं.
करा करा.
तुझं जाऊ दे,
हा नमी.
तू भारी दिसतोय एनी टाइम.
हा. किती हो ना.
कसं राहणार आम्ही सगळे यार? एकाने जागली जागा घेऊन टाकली.
वाटलं होत.
I'm dreaming in dreams bigger than me. Taking my time, giving to me. Paint my life into a masterpiece. Coloring it how I want it to be. Won't stop till I see what I want to see. Ooh, there's so much more that I feel. I won't stop until I uncover. Ooh.